नमस्कार, मी Aditi Ghorpade, president, Satara Half Hill Marathon. ही आमची 13th edition आहे जेबीजी सातारा हाफ हिल मॅरेथॉनची. साधारण 8000 स्पर्धक धावणार आहेत आता उद्या. ठीक आहे. उद्या ही इथे आता आम्ही शेंद्र्याला एक्सपोसाठी आहोत. एक्सपो 2 दिवसाची होती, काल आणि आज. इथे आम्ही रनर्सला सगळे बिब, त्यांच्या टायमिंग टेक्नॉलॉजीप्रमाणे बिब देतो, टी शर्ट देतो आणि थोडा छोटासा किट देतो आम्ही रनिंगसाठी. आणि 20,000 स्क्वेअर फीटमध्ये हे एक्सपो भरवला गेला आहे. साधारण 40 स्टॉल्स आहे आणि चांगला म्हणजे रनर्स एकदम ॲटमॉस्फिअर चांगला वाटतंय. आता सगळे यायला लागले, आता बाहेरचे रनर्स वगैरे, इथले रनर्स.
सातारकरांना उद्याच्या मॅरेथॉन संदर्भात काय आव्हान करणार?
आवाहन, हां, ॲक्च्युली आपली सातारची जी रूट आहे ना, ती खूप डिफिकल्ट आहे. तर मी हे सगळ्या रनर्सना सांगेन की तुमची चांगली परफॉर्मन्स द्या, but you should listen to your body. म्हणजे अगदी असा जोर लावून किंवा आपण ह्या टायमिंगमध्ये कम्प्लीटच करायच्या असा काही डोक्यात आणू नका. जर प्रॉब्लेम व्हायला लागला तर सांगा. ह्या टायमिंगला आम्ही आमची मेडिकल टीम, ॲम्ब्युलन्सेस सगळ्या खूप चांगल्या प्रमाणात ठेवलेलं आहे. काही प्रॉब्लेम वाटली तर तुम्ही कधी कुठल्याही व्हॉलंटिअरला कळवा, आम्ही तिथल्या तिथे तुम्हाला हेल्प करू.
स्पर्धक यावेळेस मॅडम कुठून कुठून येणार आहे? काय काय असं आकर्षण काय असणार आहे स्पर्धेचं?
ह्या वर्षी आपल्या देशातलेच आहेत, कोण इंटरनॅशनल रनर नाही आहे, पण लांब लांब कोलकाता, आग्रा, लांब लांबपासनं आहेत. मुंबई, पुणा तर आहेच, बाकी पण खूप लांब लांबनं आलेले आहेत.
किती लोकांची नोंदणी झालेली आहे?
8000, जवळजवळ 8000.
नमस्ते, मी उपेंद्र पंडित, उपाध्यक्ष, जेबीजी सातारा हिल हाफ मॅरेथॉन 13वी एडिशन. आता आपण एक्सपोमध्ये आहोत. एक्सपोमध्ये हा साधारण 20,000 स्क्वेअर फुटाचा आपला एक्सपो आहे. यावर्षी पूर्ण वातानुकूलित आहे आणि इथे सर्व रनर्सना उपयोगी जसे टी शर्ट्स आहेत, शॉर्ट्स आहेत, शूज आहेत, त्याचे विविध प्रकारचे वेगळे शूज आहेत. त्यानंतर रनिंग गिअर जे लागतात की स्मार्ट वॉचेस आहेत, हेडफोन्स आहेत. हे सगळे रनर्सला इथे चांगल्या आणि रिझनेबल कॉस्टमध्ये प्रत्येकानं ऑफर्स लावलेले आहेत, या अवेलेबल आहेत. त्यानंतर सर्व रनर्सना, 8000 रनर्सना बिब आणि रेस किट हे स्मूथली मिळावं म्हणून आपण सुसज्ज असे 15 डिस्ट्रीब्युशन काउंटर्स आहेत, टी शर्टचे 10 सेपरेट काउंटर्स आहेत. याच्यानंतर काही इथे जर का कोणाला रनरला त्रास झाला किंवा मेडिकल हिस्ट्री त्याची मेन्शन करायला आपण बीबच्या पाठीमागे प्रत्येक त्याची medical history, emergency contact number हे सगळं मेन्शन केलेलं आहे. इथे एक मेडिकल टेंट पण आपण अवेलेबल केला आहे. कुणाला काही असेल तर ॲक्युप्रेशरची टीम आहे अख्खी, तुम्ही बघू शकता, मी पण करून घेतलं आहे आत्ताच. तसंच रनर्सला फायद्याचं म्हणजे ज्याला काही इश्यू असेल तर उद्या रनसाठी तो करून घेऊ शकतो. ते ही सर्व सुविधा आपण आपल्या असोसिएशनतर्फे केलेली आहे, सातारा रनर्स फाउंडेशनतर्फे. असे आणि काही त्रास झाला तर कार्डियक ॲम्ब्युलन्स पण आहे, AC आपण केलेलं आहे, तर एक अग्निशमन दलाची गाडी पण कारखान्यानं आपल्याला इथं अवेलेबल करून दिलेली आहे. आणि उद्याच्या रनसाठी आम्ही सज्ज आहोत सर्वांना प्रोत्साहन करायला. सातारकर सगळे सज्ज आहेत. सातारकरांना सगळ्यांनी पोलीस डिपार्टमेंटचं सहकार्य चांगलं आहे, कलेक्टर साहेबांचं सहकार्य चांगलं आहे, अख्ख्या डिपार्टमेंटचं, नगरपालिका, PWD यांनी पूर्ण रस्त्यावरचे खड्डे आहेत ते मुजवून आणि संपूर्ण चांगली व्यवस्था केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, सातारकर इतक्या उत्साहात असतात की आम्हाला फीडबॅक असा मिळतो की मुंबईपेक्षा सुद्धा सातारा हिल मॅरेथॉनला प्रेक्षकांचा, सातारकरांचा जास्त सपोर्ट असतो आणि जास्त चिअरिंग ते करतात. त्यामुळं साहजिकच आपला निसर्ग सर्वांग सुंदर आहे आणि सातारकरांचा सपोर्ट, त्यामुळे इथं येणारा प्रत्येक रनर हा रन ही एन्जॉयच करतो. फक्त सर्वांना एकच विनंती की स्वतःचं शरीर काय सांगते ते ऐका आणि उगाचच स्ट्रेच करायला जाऊ नका, लिमिट्स एन्जॉय करा आणि पूर्ण आनंद घ्या या मॅरेथॉनचा. Thank you.